हे पहा आता आणि पाठीमागच्या स्टेजवरती उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे. रोहिदास नाना असवले, माजी सरपंच, भाजपा सरचिटणीस आणि बाळासाहेब वाघोजे असवले मीठ कारखानदार यांच्या वतीने या ठिकाणी, त्याचप्रमाणे भवड तालुका शिवजयंती यात्रा उत्सव कमिटीचे संस्थापकाने स्वर्गीय दिगंबर दादा बाळोबा भेगडे आमदार, बैलगाडा संघटनेचे सर्वे सर्व, पुणे जिल्ह्यातील हिंदकेसरी फायनल सम्राट, आमचे मार्गदर्शक अण्णासाहेब भेगडे अण्णा आपल्या हस्ते देखील या ठिकाणी घाटाचं रिबन काटून या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. आणि आणि उद्घाटन झाल्यानंतर अण्णासाहेब भेगडे
रिबीन कापू द्या पहिले.
आणि या ठिकाणी उद्घाटन झाल्यानंतर या यात्रा उत्सव कमिटीला रोहिदास नाना असवले, माजी सरपंच, भाजपा सरचिटणीस या ठिकाणी यात्रा उत्सव कमिटीला मार्गदर्शन करतील आणि शुभेच्छा देण्यासाठी भवड तालुका शिवजयंती यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष आणि पुणे जिल्ह्यातील हिंदकेसरी फायनल सम्राट, आमचे मार्गदर्शक अण्णासाहेब भेगडे या ठिकाणी शुभेच्छा देतील आणि त्यानंतर बरोबर या ठिकाणी फायनल सुरू होईल. आणि या ठिकाणी आजच्या घाटातील फळेफोडच्या बांधकऱ्यांचा या ठिकाणी अनेक घाटाचा राजाचा चषक देऊन या ठिकाणी सन्मान होणार आहे. याचे सर्व गाडी मालकांनी नोंद घ्या. त्या ठिकाणी 15 सेकंदामध्ये यांच्या ठिकाणी फळेफोड झाले. तुळशीराम शेठ काशीनाथ खरमारे कोंडेवडे. 14 नंबर, 14 सेकंद म्हणजे 3 नंबरचे फळेफोड ज्यांनी केले अभिषेक शेठ चंद्रकांत तांबोळे मंगरूळ. 2 नंबर 13 सेकंद ज्यांनी फळेफोड केले शत्रुघ्न पांडुरंग शेठ पवळे पवळेवाडी आणि 1 नंबर.
नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, baramati live. मी मावळ तालुक्यामध्ये टाकवे बुद्रुक या ठिकाणी आहे. वसंत पंचमी, वसंत पंचमी म्हणजे महाराष्ट्रात आनंदाचा सण आणि आनंदाचा सण आणि टाकवे बुद्रुक या गावची जत्रा. या गावच्या जत्रेनिमित्त बैलगाड्या शर्यत या चालू असतात. बैलगाड्या शर्यत चालू असतात, पण या बैलगाड्या जो घाट आहे या घाटाला रोहिदास (नाना) आसवले उपसरपंच यांनी जो स्टेज बांधला आहे बैलगाड्यांसाठी, प्रेक्षकांसाठी, पूर्ण मावळ तालुक्यातील जे पंचक्रोशीतून लोक येत असतात सर्व त्यांच्या आवर्जून त्यांचे नाव लौकिक आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सरपंच, तुम्हाला ही संकल्पना कशी सुचली, काय सांगू शकता तुम्ही आणि मावळ तालुक्यातील लोकांना तुम्ही तुमच्या जत्रेनिमित्त काय सांगू शकता, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. बोला.
नमस्कार, मी रोहिदास राघव आसवले. आज वसंत पंचमीच्या निमित्ताने विठोबा रखुमाई देवीचा आज लग्न सोहळ्याचा कार्यक्रम, तसेच वैकुंठवासी तुकाराम महाराज यांचा आज जन्मदिवस. आणि खरं वास्तव वसंत पंचमी म्हणजे जो बहार येणारा ऋतू असतो तोच म्हणजे वसंत ऋतू. आणि ह्या अशा मुहूर्तावर आमच्या गावची यात्रा असते. 7 दिवस सप्त्याचा कार्यक्रम, 2 दिवस गाड्याचा आणि 1 दिवस आखाडा आणि 3 दिवस मनोरंजनाचे कार्यक्रम असतात. गेल्या अनेक वर्षापासून बैलगाडा घाटाच्या टेजचं काम करण्याच्या आमच्या सगळ्या संघटनेतील गावातील सर्व बैल मालकांची इच्छा होती की एक बसण्यासाठी टेज RCC मध्ये व्हावा, म्हणून आमचे नंदुभाऊ आसवले असतील, विलासराव आसवले असतील, शिवाजीदादा जांभूळकर असन, माधव गुनाट असन, रोहिदास जांभूळकर असन, संतोष पिंगळे असन आणि सर्वच बैलगाड्यातील मान्यवर, कुणाचा नावाचा उल्लेख राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आणि यांनी सर्वांनी माझ्या गेल्या वर्षी आग्रह धरला. गेल्या वर्षी या घाटाच्या टेजचं भूमिपूजन केलं आणि प्रत्यक्ष ह्या वर्षी आज हे टेज आपल्यासमोर उभा आहे. जेणेकरून दिलेला शब्द माणसाने पाळला पाहिजे या वृत्तीप्रमाणे मी गेल्या वर्षी दिलेला शब्द या वर्षी पूर्ण केलेला आहे. उद्याच्याला पुन्हा एकदा इथं घाटाचं बैलगाडा शर्यती आहे. परवा दिवशी भव्य दिवसा आखाड्या कुस्त्याचा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी पवळेवाडी भारुडाचा कार्यक्रम आहे. परवा दिवशी ऑर्केस्ट्रा आहे आणि तेरवा दिवशी सुद्धा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आहे. अशी ह्या आमच्या गावची यात्रा असते, जेणेकरून अंतरमावळाचं नाक म्हणून नवजले जाणारे हे टाकवे बुद्रुक आणि ह्या टाकवे गावामध्ये हा जवळजवळ 11 दिवसाचा कार्यक्रम असतो आणि सर्व वस्तू इथं खरेदी विक्री होत असते. अनेकांचा उदरनिर्वाह ह्या यात्रेनिमित्त होत असतो.
बाकी
तुम्ही जे 45 गाव आहे त्या गावांना तुम्ही काय संदेश देऊ शकता? तुमच्या गावचा मेन टाकवे बुद्रुक हे इंडस्ट्री एरिया म्हणून गाव आहे आणि पूर्ण तालुक्याला जोडणारं हे गाव आहे टाकवे बुद्रुक. तुम्ही काय सांगू शकता या 45 गावांना?
आमच्या गावात कुठल्याही प्रकारचं हेवेदिवे नसतात. एखाद्याने विकास कामाचा विषय घेतला त्याला त्या पद्धतीने सर्व सहकार्य करतात आणि ते काम पूर्ण करण्यासाठी नेहमी आग्रह धरतात. अशाच पद्धतीने आंदरमावळातील सर्व गावातील वाड्या वस्तीतील लोकांनी एकजुटीने आपली यात्रा असन, सप्ताह असन, सार्वजनिक जे उत्सव असतील ते सर्वांनी एकत्र येऊन कुठल्याही पार्टीचं हे न करता आपण गाववाले एकच आहे या उद्देशाने कामं केली पाहिजे, हेच मी या निमित्ताने सांगू इच्छितो.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल. पण बोलता आता?
नवनाथ.
बोलता.
या ठिकाणी आम्ही हेच सांगू शकतो.
परत परत या पुढे येतं का ऐकायला? मोठ्या मोठ्याने बोला थोडं.
कसा बसा.
बोला बोला बोला. मग फोन बंद करा.
विठ्ठल रुक्मिणी देवाचा उत्सव संपन्न होत असताना आजचा बैलगाड्याचा पहिला दिवस संपन्न होत असताना यात्रा चांगल्या पद्धतीने सुरुवात झाली आणि यात्रेच्या या निमित्ताने मी हेच सांगू शकतो की आम्ही बैलगाडा मालक सर्वजण एक असा निश्चय करून गेलो की आपल्याला जे व्यासपीठ पाहिजे, समोरचा आता भव्य दिव्य असं आपल्याला स्टेज दिसतोय RCC कामाचा, हा स्टेज आम्ही मागणी केली. रोहिदास नाना असवले उपसरपंच आणि भावी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडे मागणी केली की आम्हाला असं व्यासपीठ पाहिजे की बाहेरच्या गावात आम्ही गेल्यानंतर भोसरी ठिकाणी गेल्यानंतर अशा पद्धतीचं व्यासपीठ, असे फोटो त्यांना आम्ही दाखवले की आम्हाला ह्या पद्धतीचं व्यासपीठ पाहिजे. त्यांनी मागं पुढं न काही हे करता आम्हाला बैलगाड्यावाल्यांना सर्वांना गेल्या वर्षी वसंत पंचमीला याच घाटामध्ये या कामाचं भूमिपूजन केलं आणि तो शब्द ठेवला. आजचा एक वर्षाच्या आतमध्ये आज आम्हाला ही भव्य असा व्यासपीठ नानांनी आम्हाला तयार करून दिला.
त्यांनी दुसरीकडून स्वखर्चाने केला का दुसऱ्यांच्या खर्चाने केला?
स्वखर्चाने. एक तर हा घाट आम्ही जेव्हा बांधला प्रत्येकाकडून 1000-500 बसून तर जेवढी देणगी देता येईल अशी देणगी आम्ही त्यांच्याकडून घेतलेली या घाटाला बांधकामाला 21,000ची. पण त्यावेळेस आहे ना या कामाला सर्व गाडा मालक आम्ही स्वतः यांनी पाणी मारलेले, संतोष कोंट्यांकडनं आम्ही टँकर घेतलेले, पण पाणी मारायचं काम आम्ही केले. पण हे जेव्हा काम आम्ही नानांकडनं घेतलं तर एकही गाडा मालकाला त्यांनी पाणी मारायची सुद्धा तस्ती दिली नाही. स्वखर्चातून स्वतः पाणी मारून या ठिकाणी आम्हाला भव्य दिव्य असं व्यासपीठ तयार करून दिलेलं आहे. आम्ही त्यांना आमच्या बैलगाडा मालकांच्या वतीने, संघटनेच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचा आभार मानतो. आणि
तुमच्या जत्रा आहे, तुमच्या जत्रेबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
आमची जत्रा म्हणलं तर पंचक्रोशीतील एक नंबरची जत्रा आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांना आम्ही सर्वांना नामोल्लेख करून स्वागत करण्याचा प्रयत्न करत असतो. नजर चुकीने कोणाचा नाम राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, पण प्रत्येकाला मान सन्मान आमच्या यात्रेमध्ये मिळते. आणि यात्रा ही आमची एवढ्या 40 गावांमध्ये 5 दिवसाची यात्रा म्हणजे मोठी यात्रा आहे आणि सर्वजण त्यामध्ये 40 गावं जशी आपली यात्रा या पद्धतीने मानून आमच्या यात्रेमध्ये सहभाग होतात.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल.
कळले ना?